पगारी नेते संजय राऊत हे गँग्स ऑफ ठगचे सरदार आहेत. ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीवर टीका करतायत, खरं तर भारतीय जनता पार्टी ही लुटत नाही तर जनतेची सेवा करते. संजय राऊत, तुमचा पक्ष खंडणीखोरांचा आहे आणि ठगांचा आहे, म्हणून तुम्ही गँग्स ऑफ ठगचे सरदार आहेत. भारतीय जनता पार्टी कायम मित्रपक्षांना सोबत घेऊन जातं, त्यांचा सन्मान करतं आणि मित्रपक्षांना सोबत घेऊन राजकारण करण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सातत्यानं केलं जातंय. जनतेची सेवा करणं, देशाची सेवा करणं हे भारतीय जनता पार्टीचं काम आहे आणि तुमचं काम हे जनतेला लुटणं आहे. मित्रपक्षाच्या पाठीत खंजीर खुपसणं तुमचं काम आहे आणि तुम्ही 2019 मध्ये भारतीय जनता पार्टीच्या पाठीत खंजीर खुपसला होतात, म्हणून तुम्ही गँग्स ऑफ ठग्सचे सरदार आहात. इतरांवर टीका करू नका.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.